मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन टिप सांगणार आहे. पहिल्या टिपचं नाव आहे, गव्हाच्या लोंब्या शरीराला निरोगी राखतात. काय ते बघूया. आपण पूजेसारख्या शुभ कार्यात लहानपणापासून गव्हाच्या लोंब्या पेरताना पाहत आलो आहे. याला वैद्यकीय महत्त्वही आहे. मातीत गहू टाकून रोज थोडे थोडे पाणी देऊन ते मोठे केले जातात. मेडिसिनच्या पारंपरिक ज्ञानाचा वापर करणारे सामान्यतः व्हीट ग्रास व व्हीट जर्मचा वापर आरोग्यासाठी करतात. काय ते बघूया. हे दोन्ही शरीराला पौष्टिक घटक व खनिज देतात. यासोबतच व्हिटॅमिन बी, ई आणि आयर्नचाही हा उत्तम स्रोत आहे. या दोन्हीचा वापर जवळपास रोज करता येऊ शकतो, पण व्हीट जर्मच्या तेलाचा वापर अत्यंत सावधपणे करण्याची गरज असते. यात खूप जास्त व्हिटॅमिन असतात. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. व्हीट जर्म स्नायूच्या अवस्थेत अत्यंत उपयुक्त असतो. व्हीट जर्म स्नायूच्या समस्येत अत्यंत उपयुक्त असतो. हे स्नायूंना बळकटी देते. कठोर परिश्रमादरम्यान हे स्नायूंना ऑक्सिजनचा पुरवठा करते. ते त्यावेळी खूप गरजेचे असते. याचे प्रोटीन आहार नैसर्गिक रूपात अँटीऑक्सिडंटचा पुरवठा करते व अँटीऑक्सिडंट्स कॅन्सरला रोखते. व्हेरी गुड, हे आपण जाणताच. व्हिटॅमिन ई मुळे व्हीट जर्म स्नायू, रक्ताभिसरण, डोळे व श्वासासाठी खूप चांगले मानले जाते. व्हीट ग्रास जर्म व यापासून तयार प्रॉडक्टचे रोज सेवन केल्यामुळे त्वचा सुदृढ आणि चमकदार राहते. केस गळती रोखते व सोबतच नखांसाठीही चांगले असते. Very good. Grass आणि ज्यूसप्रमाणे वापरू शकता, तर जर्म तेलाचा या पावडरच्या रूपात वापरू शकता वा पावडरच्या रूपातही वापरू शकता. याचा वापर सलादसोबतही करू शकता. जेव्हा आपण व्हीट ग्रासचा ज्यूस बनवाल तेव्हा ब्लेंडर संथच ठेवा. जादा स्पीड यातील नैसर्गिक घटक नष्ट करू शकते.
पचन व्यवस्थित राखण्यात व त्वचा चमकदार ठेवण्यासाठी काही ग्रॅम व्हीट ग्रास घेऊन ते व्यवस्थित साफ करा. नंतर सावकाश ब्लेंड करा. यात एक छोटा ग्लास पाणी टाका व ताजेच प्या. आरोग्य स्वादासाठी थोडंसं मधही टाकू शकता. आरोग्य व स्वादासाठी थोडंसं मधही टाकू शकता. व्हीट जर्मचे तेल प्रसूतीनंतर स्ट्रेच मार्क दूर करण्याचा सर्वात चांगला उपाय मानला जातो. एक चमचा व्हीट जर्म ऑइल कॅलेंडुला ऑइलसोबत मिसळून त्याने प्रभावित जागी रोज हळूहळू मसाज करावा. याचप्रमाणे सोरायसिससाठी जर्म ऑइल व एरंडेलचा एक चमचा घ्या व त्यात पन्नास मिलीग्राम सूर्यफूल तेल मिसळा. हे मिश्रण प्रभावित जागी लावा. तसा यावर कोणताही उपाय नाही. या तेलाचा वापर आराम देईल, परंतु या तेलाचा वापर आराम देईल. आणि दुसरी टीप आहे मित्रांनो, बघूया कोणते तेल कुठे वापरावे. रात्री झोपण्यापूर्वी नाभीवर नियमित मोहरीचे तेल लावल्यास तुमच्या ओठांचे सौंदर्य टिकून राहण्यास मदत होईल. अरे वा! ओठ कोरडे होणार नाहीत, शिवाय त्वचेवर नॅचरल ग्लो येईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जास्त कष्ट देखील घ्यावे लागणार नाही. तर काय करायचे बघा. केवळ रात्री झोपण्यापूर्वी नियमित मोहरीच्या तेलाचे दोन थेंब आपल्या नाभीवर लावावेत, नाभीवर सोडावेत आणि हलक्या हाताने मसाज करावा. याद्वारे तेलातील पोषक घटकाचा संपूर्ण शरीराला पुरवठा होण्यास मदत मिळते. सुक्या मेव्यातील बदामामुळे आपल्या आरोग्याला भरपूर फायदे मिळतात. यातील पोषक पोषक घटकामुळे आपल्या शरीराचे कित्येक आजारापासून रक्षण होते. बदामाचे तेल तुम्ही आपल्या नाभीवर लावल्यास तुमच्या त्वचेवर नैसर्गिक चमक येण्यास मदत मिळते. बदामाच्या तेलामध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण जास्त असते. हे घटक त्वचेसाठी सक्रिय स्वरूपात काम करतात. Very good.
ज्यामुळे त्वचेचा रंग आणि पोत चांगला होण्यास मदत मिळते. Very good. तुम्हालाही चेहऱ्याला नॅचरल ग्लो हवा असेल तर बदामाच्या तेलाचा वापर करून पहा. अरे वाह. लिंबूमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी चे घटक असतात. या पोषक तत्वांचा घटकांचा या पोषक घटकांचा शरीराला मोठ्या प्रमाणात फायदा होतो. योग्य पद्धतीनं आपल्या आहारामध्ये लिंबूचा समावेश केल्यास सकारात्मक लाभ मिळतील. Very good. Lemon ऑइलमधील पोषक तत्वे तुमच्या त्वचेला रंगामध्ये होणारे हानिकारक बदल रोखण्यासाठी सक्रिय स्वरूपात कार्य करतात. अरे वाह. त्वचा विकार तसंच स्किन पिगमेंटेशनपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी आपल्या नाभीवर लेमन ऑइल लेमन ऑइल लावून मसाज करायला विसरू नका. अरे वाह. कडुलिंबाच्या तेलाने नाभीवर मसाज केल्यास चेहऱ्यावरील मुरुम तसेच त्याचे डाग कमी होण्यास मदत मिळते. छान. त्यामुळे चेहरा सतेज आणि तजेलदार राहण्यासही मदत मिळते. अरे वा वा. या तेलामध्ये मुरुमाविरोधात लढण्यासाठी पोषक घटक असतात. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.